आपल्याकडे सर तर छत्रपती शिवाजी महाराज आपल्याकडे होऊन गेले आणि त्यांनी एवढं स्वराज्य निर्माण केलं. मग आपली लोकं त्यांना बघून जे धाडसी वृत्ती आहे किंवा काहीतरी करायला पाहिजे, तर तो आदर्श डोळ्यासमोर का नाही ठेवत मग?
नाही नाही मराठी माणूस धाडसी आहे, पण कसं असतं, तो धाडस करतो, विचारही करतो, पण त्याच्यावर प्रॅक्टिकल वागत नाही.
हं. बरोबर. ओके.
त्याच्या मागे एक कारण आहे, कारण प्रॅक्टिकल वा वागण्यासाठी त्याला मार्गदर्शन व्यवस्थित नसतं. जे शाळातून आज आपल्या शिक्षण व्यवस्थेचं एक दुर्दैव म्हणावं लागेल की तिथं आर्थिक शिक्षण दि- दिलं जात नाही.
हं. बरोबर.
आणि तुम्ही ऑब्झर्व करा, कोणत्याही क्षेत्राचं शिक्षण घ्या तुम्ही, आपल्याकडं तीन पद्धती ते आहे, सायन्स, आर्ट्स, कॉमर्स. जे तुमचं पुस्तकी जे ज्ञान आहे ते वापरात ज्ञान नसतं, वापराचं ज्ञान वेगळं असतं. वापराचं ज्ञान घेणं खूप खूप गरजेचं असतं आणि मराठी माणूस तिथं कमी पडतो. जे आपल्याला आयुष्यामध्ये जगण्यासाठी ज्या गोष्टी लागणार आहेत, ज्या भविष्यामध्ये मोठं होण्यासाठी ज्या गोष्टी लागणार आहेत, तिथं तो ते शिकण्यासाठी कमी पडतो. उलट दुसरा जो समाज आपण जर घेतला तर त्या गोष्टीवर जास्त वेळ देतो, इन्व्हेस्टमेंटवर जास्त वेळ देतो, सेल्फ सेल्फ डेव्हलपमेंटवर जास्त वेळ देतो, त्याच्यावर जास्त खर्च करतो. आणि आपल्या ज्या इच्छाच्या हौसेच्या वस्तू आहे किंवा हौसेच्या गोष्टीवर जास्त आपला मराठी माणूस वेळ खर्च करतो. त्याच्यामुळे त्या बाबतीत आपला मराठी माणूस थोडासा मागं राहतो.
ओके.
पूर्ण एपिसोड तुम्हाला आमच्या Sampatti Sutra या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. आपण त्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.